या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये.
कॅ शून्य बावीस सेकंद शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<coughs>
कॅ मा कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. छप्पन्न शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
गुड मॉर्निंग, शुभ मंगळवार. पटपट लाईव्हला लाईक करा,
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅम एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅम शून्य आता दोन थेट प च ल फि मा कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
कॅमे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन थेट पर च ला आय फि मा कॅ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन मिनिटे बत्तीस सेकंद. रात्रीचे दोन वाज शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटपट लाईव्हला लाईक करा. व्हॉट्सअपला मेसेज
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला, कमेंट करा जल्दी जल्दी.
कॅम एक आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन थेट स पर्याय नि कर्षक तत्वे रूपजाट आणि रेसिपीज. नमस्कार दादा बटण.
नमस्कार, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशी चालू तयारी? <laughs> मुलाबाळांचं टिफिन, सर्वांचं तयारी. लवकर उठले वाटतं.
पूजा पण चालू राहते खरं खरं सकाळी काही काहींच्या ठिकाणी. आज थोडं उशीर उठलो, बरोबर पाच साडेपाच वाजताच उठत असतो मी, पण मला सहा एकवीस ला उठलो मी बरोबर.
रूपजाट आणि रेसिपीज दादा फोन नंबर द्या बटण.
त्र्याण्णव
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झिरो सात अठरा एकोणऐंशी त्रेपन्न, त्र्याण्णव झिरो सात अठरा एकोणऐंशी त्रेपन्न, परत त्र्याण्णव झिरो सात अठरा एकोणऐंशी त्रेपन्न हे नंबरवर कॉल करा.
रूपजाट आणि रेसिपीज गुड मॉर्निंग दादा बटण.
गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्या चॅट पर्याय नि पर्याय स थेट चार एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
याला असं ऑन करावं लागतं, ऑन असं ऑफ करायचं आहे मग स्टॉक बॅकला.
टॉकबॅक बंद आहे. थेट स पर्याय नि रूपजाट आणि रेसिपीज ओके दादा बटण सूचीमध्ये आहे पाच आयटम.
Thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी मग श्रावण संपला आता, बॉस काहीच टेन्शन नाही.
चॅट प नि पर्याय
आता गणपती बाप्पाच्या आगमनाची वाट बघतोय रे बाबा.
नि चॅट रूपजाट आणि रेसिपीज टमचा आहे वाडिलाचा आहे नो बटण सूचीमध्ये आहे सहा आयटम.
माझाच आहे स्वतःचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि पर्याय समा थेट पाच दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा पटापट. कसले बे बेकार परफ्यूम मारतात रे बाबा, बे कसा वास येऊ राहिला त्या परफ्यूमचा. <laughs>
पाच थेट पर्याय नि रूपजाट आणि रेसिपीज दादा टमची कास्ट सांग बटण सूचीमध्ये आहे सात आयटम.
मराठ ओपन मध्ये येतो ताई मराठा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रूपजाट आणि रेसिपीज लाईक डन बटन.
ओके ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> मला पण खूप इच्छा आहे तुमच्या लाईव्ह यायची. मला लिंक शेअर करा ना ताई व्हॉट्सअपला. <coughs> मी <coughs> सकाळपासून ट्राय करतो. <coughs>
रूपजाट आणि रेसिपीज ओके दादा बटण.
मला व्हॉट्सअपला लिंक शेअर करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि खूप ट्राय ट्राय करू मी सकाळपासून, पण नाहीच जमू राहिलं ते. ते बरेचसे नाव आहेत, रुपाली रेसिपीज, मग असा प्रॉब्लेम येतो मग माझा. <laughs>
रूपजाट आणि रेसिपीज हो करते दादा बटण.
हो ताई.
चॅट निर पर्याय
अरे बा, वातावरण पाऊस आहे का ताई तिकडे? पाऊस बारिश.
स थेट एक आता पाहत आहेत एक लाईक.
जब मैं बादल बन जाऊं, जब कम पड जाए सा. बाकीच्यांनी पण या अडीच वाजता तर लाईव्ह असतेच म्हणा येरी, पण म्हणलं की असंच वातावरण.
थेट स परि रूपजाट आणि रेसिपीज मी कॉमेंट करते दादा व्हिडिओ ल बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
ताई कमेंट मला ज- हा करा, मग शेअर लिंक पाठवून डायरेक्टच नाही तर व्हॉट्सअपला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चा नि पर्याय
कमेंट होऊन तर जातोच मी, पण ते कमेंट होऊन जास्त सापडत नाही पटकन. मी बरेच ट्राय केले.
नि चॅट रूपजाट आणि रेसिपीज आज सकाळी सकाळी बटन सूचीमध्ये आहे बारा आयटम.
हो ताई, सकाळ सकाळीच. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मस्त वातावरण पण फ्रेश आहे.
रूपजाट आणि रेसिपीज ओके पठावट बटन.
अडीच वाजता लाईव्ह घेणार. ओके ताई.
सक्रिय चॅट पर नि पर
<laughs> सात साडेसात वाजत आले, आठ वाजत आले, पाऊस गेला पाहिजे राव, ऊन पाहिजे रे बाबा, डी जीवनसत्व मिळत.
सम थेट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
बाकीचे कोण आलेले आहे दुसरे, त्यांना पण लाईक करा ना भाऊ दादा, रुसू नका.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> अरे हम पर <clears throat> अरे रोज गणपतीची लाईव्ह दाखवायची मस्त आरती, गणपती बाप्पा आले कधी तर. आपला स्टँड पण येतो व्हिडिओ बनवायचा, सगळेच येतात आता, रेडी होऊन जाईल आज. आज आला पाहिजे पार्सल.
कॅमेरा एक आता थेट प नि चा रूपजाट आणि रेसिपीज ओके पठावट बटन चॅट नि पर चॅट रूप रूपजाट आणि रेसिपीज फोन केनव कॅरू दादा बटन.
ओके ताई, आपलं पार्सल आलं की मग अ, कधी पण करू शकता ताई, सकाळी <laughs> कधी पण करू शकता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फक्त रात्रीच झोपलेले असते. मी रात्री उठलो होतो म्हणजे सात वाजता, लवकर झोपले होते, जेवण झालं होतं तर. पण ते काय ना, झोप कुठे येते लवकर.
चॅट पर पर सम थेट आठ एक आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> हटके हो. पार्स स्टँड आलं तर मग काही अडचण नाही बरं का ताई, हे असं मोबाईल.
कॅमेरा एक थेट पर चा रूपजाट आणि रेसिपीज ओके मेज मिस्टर करतील एमजी बटन सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
ओके ओके ताई.
निर पर सम थेट नऊ मिनिटे एक आता पाहत आहेत एक लाईक.
अरे बापरे, मला वाटलं सकाळी सकाळी येतील कोण लय लोक, पण एवढे काही आले नाही बरं का. फक्त ताईच आलेलं आहे, कोणतरी आलं तर दुसरं. <laughs> अडीच वाजता लाईव्ह असते आपली. खरं म्हटलं तर म्हणलं ट्राय करून पाहिलं आज सकाळी सकाळी. रोज सकाळी घेत असतो कधी मधी मी, मला बोर कधी वाटायला लागलं तर.
कॅ मा फि हाय फि मा कॅ एक आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> मी
कॅमे मा फि- आय रूपजाट रूप रूपजाट आणि रूपजाट आणि रेसिपी रूप चॅट नि पर स थेट नऊ एक आता पाहत आहेत एक लाईक.
ती ताई चाले एकट्या.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. गुड मॉर्निंग दादा, कोण आलेला आहे? ताई दादा कोणी असेल तर चॅनेलवर नवीन असाल चॅनेल सबस्क्राईब करा.
दहा थेट पर चा- रूपजाट आणि रेसिपीज बी आर दादा बोलो फोनवर एम जी बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
हो ताई, Thank you.
Chat नि पर्याय सम थेट दहा एक आता पाहत आहेत एक लाईक.
बरं बोलू आपण.
थेट पर चा- रूपजाट आणि रेसिपीज बाय बाय दादा बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
बाय बाय ताई.
चॅट नि पर स थेट द- एक आता पाहत आहेत एक लाईक. कॅम एक आता द- थेट स पर्याय थेट अकरा एक आता पाहत आहेत एक लाईक. अ थेट पर चॅट रूपजाट आणि रेसिपीज बाय बाय दा चॅट नि पर्याय संकुचित केले आत आणखी दोन समाप्त थेट अकरा मी एक आता पाहत आहेत एक लाईक.
व्हॉट्सअपचा मेसेज आले बुवा. ए इतकी मेसेज येत आहे. दुसरं कोणाही कमेंट करा.
अकरा थेट
आता ऍक्शन ना बोलावे लागेल अडीचला. मस्त ऍक्शन
थेट अकरा एक आता पाहत आहेत एक लाईक. कॅम मा फि- रूपजाट आणि रूप रूप चॅट पर नि पर थेट अ शून्य आता थेट समाप्त पर्याय पॉपअप वा यूट्यूब समा थेट तुम ठीक आहे यूट्यूब.
येतो मित्रांनो. <laughs>